अनादिकालापासून विषयाचे संस्कार मनावर असल्यामुळं भजनाकडं देवाला, भजनाकडं मनाला जायला आवडत नाही, पहिलं कारण. दुसरं, बंधनं आवडत नाही म्हणून देवाकडे जात नाही. आणि तिसरं, स्वातंत्र्य शिल्लक राहत नाही म्हणून देवाकडे जात नाही. पहिलं कारण विषयाचे संस्कार. अनादि संसार मायेच्या ठाई. अनादिकालापासून मनावर विषयाचे संस्कार आहे का नाही? बोलत चला बरं का. आपल्या घरात लहान लेकरावर परमार्थाचे संस्कार आहे का विषयाचे संस्कार आहे? संसाराचे संस्कार आहे ना. अहो संस्कार घरात कशाचे? ए अभ्यास कर. कशाला? अरे अभ्यास नाही केल्यावर नोकरी नाही लागणार. मग नोकरी नाही लागली तर पोरगी कोण देईन? म्हणजे नोकरी पोरीसाठीच, बाकी काही घेणं देणं नाही. बरोबर आहे ना? म्हणजे हे घरातले संस्कार कसे आहे? लग्नाचे, परमार्थाचे का विषयाचे? संसाराचेच ना. अहो वर्षाचं लेकरू असतं एका वर्षाचा आवा, आणि ती त्याची आई त्याला खेळवते एका वर्षाच्या लेकराला बरं, आणि त्याला असं व्यक्ती हम्म हम्म तुला मामाची पोरगी बायको करायची, दमधर <laughs> कोणाची करायची आणि कुठून आणायची तो सांगायचं काम पडणार आहे. एका वर्षाच्या लेकराला बायको कळत असती का? बोला, एका वर्षाच्या लेकराला बायको कळते का? मग लहानपणापासून त्याच्या डोक्यात कोण घातली बायको? बोला ना, कुणी घातली? आई नाही. भावाची मुलगी आली का ही तुझी बायको, शेजाऱ्याची मुलगी आली का ही तुझी बायको. ऐका, शाळेतली मैत्रीण आली का ही तुझी बायको, अजून पाहुण्याची पोरगी आली का ही तुझी बायको. अरे पाळण्यात जर बायकोचे आणि पोरीच्या आवडीचे संस्कार आहेत तर तीन वर्षाच्या लेकरावर बलात्कार नाही होणार तर होणार काय? ही टाळ्या वाजवण्याची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट, दुःखाची गोष्ट आहे. ऐका, बरोबर आहे. तुम्ही म्हणसाल कायदा, कायदा आहे तिथं पळवाट आहे, वकिलाला माहिती आहे. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या सिच्युएशनला सामोरं जात असता ना, तेव्हा तुमच्या डोक्यात ज्ञान, कायदा आणि शिक्षा हे काहीच नसतं मला. जेव्हा तुमच्या मनात ठरलं मला हे करायचं आहे, तेव्हा तुमच्या समोर कायदा, पोलीस, शिक्षा हे काही येत नसतं. हे कायद्यानं तर थांबेल, याच्यात काही शंका नाही. कायदा असलाच पाहिजे, आळा बसलाच पाहिजे. पण शोकांतिका आहे. ऐका, या दहा दिवसात जवळपास अकरा बारा घटना घडल्या महाराज. अरे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजानं विरोधकाची सून बोळवण करून पाठवली, ही आपली संस्कृती आहे. आणि एकीकडे अरे ज्या लेकराला शब्दाची भाषा कळत नाही अशा लेकरावर जर अन्याय होत असतील या महाराष्ट्रात, छत्रपती स्त्रियांचा सन्मान करणारे राजे या भूमीत होऊन गेले. या लक्ष देऊन ऐका बरं का, जगाच्या पाठीवर प्रत्येक राजाच्या दरबारात बाई नाचली, पण एक राजे होते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या दरबारात बाई नाचली नाही. हा शिवाजी महाराज बाया नाचवणारे राजे नसून बाया वाचवणारे राजे होते, एवढं लक्षात ठेवा.
किती शोकांतिका आहे महाराजी. आणि अशा खटल्याला जर चार चार आणि तीन तीन वर्ष लागत असतील तर हे दुर्भाग्य आहे. परवा दोन चार आमदार कीर्तनाला होते माझ्या, मी विनंती केली त्यांना, साहेब अशा जर घटना घडत असतील तर याचा एफ आर आय घ्यायला अकरा आणि बारा तास नाही लागले पाहिजे. अरे कोणी आपल्या तीन वर्षाच्या लेकराला पुढं घालून काही करणार आहे का? लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट मी सांगेन तुम्हाला, लक्षात घ्या, अशा माणसाला चौकात फाशी झाली पाहिजे, त्याच्याशिवाय हे जमणार नाही. चौकात फाश्या झाल्या पाहिजे. एकशे चाळीस करोड जनता आहे भारताची. अरे अशी दहावीस रोज जरी मेले तर काय फरक पडणार? आणि जगून करायचे काय? पुन्हा महाराष्ट्रावर यायचं कर्ज, याला ठेवून करायचं काय महाराज? ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. घरातले संस्कार फार महत्वाचे आहे. तुम्ही म्हणसाल जगातल्या वाईट गोष्टी आपण बंद करू शकत नाही, जगातल्या वाईट गोष्टी आपण बंद करू शकत नाही. चांगलं करणं आपल्या हातात आहे, तुम्ही चांगलं करा. एका आईनं पोरावर लहानपणी संस्कार दिले, हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा. श्रींची म्हणजे शिवाजी महाराजाची नाही, मासाहेब जिजाऊची इच्छा होती. हा अरे शिवाजी महाराजाला काही माहिती होतं स्वराज्याची गरज आहे? शिवाजी महाराजाला थोडी उणीव भासली होती, ती मासाहेबाला उणीव भासली होती. सोपान महाराजाला नव्हतं माहीत कीर्तनकार व्हावं, बापानं ठरवलं होतं पोरग कीर्तनकार करायचं. बापानं ठरवलं होतं, मला काय माहिती या फील्डमध्ये यावं आणि इकडे येऊन कीर्तन करावं आणि मी एवढा मोठा होईल हे मला माहीत होतं नाही. लक्षात ठेवा. त्यासाठी हे बघा, आपला बाप कोण असावा आपल्या हातात नसतं, पण आपल्याला कुणाचा बाप व्हायचं हे आपल्या हातात असतं. तुम्ही ठरवा, तुम्हाला वारकऱ्याचा बाप व्हायचं का बलात्काराचा बाप व्हायचं, तुम्ही ठरवा, हे गरजेचं आहे. आता या पोरांना नाही कीर्तनकार होद्या, नाही गायक होद्या, नाही वादक होद्या, चांगला माणूस झाले तरी बाद झाले. चांगल्या माणसाची कमतरता आहे आज. चांगला माणूस होणं गरजेचं आहे. कुणाचा जन्म आम्हाला काय देऊन गेला सांगता येत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला हे विसरता कामा नये महाराज. हे स्वराज्य जर मिळालं असेल तर ही छत्रपतीजीपेक्षा मासाहेब जिजाऊची कृपा आहे. मासाहेब जिजाऊची कृपा आहे की राजावर लहानपणी तसे संस्कार दिले. मग आपल्या लेकरांवर घरात संस्कार चांगले पाहिजे ना. ऐका, माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. आणि कार चालवण्याचे संस्कार नसले की दोन दोन महिने कारीच्या बातम्यात जातात. मग ती पुण्यातली पोर्शे असो नाही तर मुंबईतली मर्सडीज असो, बरोबर आहे ना? एक कार चालवण्याचे संस्कार नसेल तर ती कार कुटुंबाला सुद्धा उद्ध्वस्त करू शकते, एवढं लक्षात ठेवा. लहानपणापासून जे संस्कार आहे घरात ते कोणाचे? परमार्थाचे नाही हो, संसाराचे संस्कार आहेत. मग महाराज म्हणले भजन कीर्तन करायचं म्हणजे काय हे सगळं सोडून द्यायचं का? लेकरं बाळं हे काही नदीत नेऊन टाकायचे का महाराज? नाही, अजिबात नाही. असोनी संसारी बोला, जे पाठ आहे ते बोला. जिवे वेगू करी वेदशास्त्र उभारी, बाया सदा संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, सत्यवादी करी संसार सकळ, अलिप्त कमळ जळी जैसे पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. पक्षी येतात अंगणातले दाणे टिपतात आणि उडून जातात, गुंतून राहतात का? बोला, पक्षी गुंतून राहतात का? नाही. पक्ष्यांनी आणि पक्ष्यांनी गुंतून राहूच नाही. नाही कळलं? विकासाच्या मुद्द्यावर हालचाल कराय अडचण नाही महाराज, बरोबर आहे का नाही? पक्षांनी आणि पक्ष्यांनी गुंतून राहून ते राहत नसतात, बरोबर आहे. संसारात कसं राहावं? दह्यात पडलेल्या केशासारखं राहावं. माया हो, दह्यात पडलेला केश काढाय कष्ट लागतात का? नाही. धरला की अलगद बाहेर येतो. बरं, दह्यातून काढलेल्या केशाला दही लागलेलं राहतं का? नाही, एकदम क्लीन होऊन बाहेर येतो तो. हां, जसं पक्ष बदललं की क्लीन चिट मिळते ना, बस तसं एकदम क्लीन होऊन बाहेर येतो तो, बरोबर आहे का नाही? मग आता दह्यातल्या केशासारखं संसारात राहावं, पण माणसं संसारात दह्यातल्या केशासारखे नाही राहत. वाळलेल्या बाजरीच्या भाकरीत केस अटकावा. तुटून येतो का सुटून? तुटून, सुटून नाही. गुळाच्या भेलीला चिकटलेला मुंगळा तुटून का सुटून? तुटून, सुटून नाही. अर्धा भेलीलाच राहतो. कीर्तनात आलं तरी भेलीजवळच बसतो. हे बऱ्याचशा मुंगळ्या याला कीर्तन झाल्यावर कळत. हां, बरोबर आहे ना? सोडाय तयारच होत नाही महाराज बेलीला, आहे का नाही? मग आता या बेलीला सोडलं पाहिजे. आता या वाळलेल्या ज्वारीच्या भाकरीतला केस काढायचा असेल तर काय करायचं? थोडं भाकरीवर पाणी मारा, भाकर नरम बनवा. भाकर नरम झाली की केस धरान काढा, तुटणार बी नाही, कष्ट होणार नाही. तसं या विषयात गुंतलेल्या मनाला एकदम देवाकडं आणायला तर नाही जमणार. हळूहळू ढाळे ढाळे थोडं भक्तीचं पाणी मारा. आज बंधनं नको आहेत महाराज कोणाला. मला सांगा, सासूचं आणि सुनेचं पटत नाही का? त्याच्या काय मंत्रिमंडळाचा विस्ताराचा वाद आहे का? पक्षचिन्हाचा वाद आहे का? विधानसभेच्या तिकिटाचा वाद आहे का? आरक्षणाचा चेंडू यांच्या दालनात आहे? यांचा वाद होण्याचं कारण काय? सासूचं आणि सुनेचं भांडण का होतं? ऑल ओव्हर सगळे कारण बघा, पण त्याचा एक मुद्दा लक्षात येईल तुमच्या. सासूला वाटतं सुनेनं बंधनात राहावं आणि सुनेला वाटतं हिनं मला मोकळं जगू द्यावं. बस याच्यापेक्षा मोठं कारण भांडण होण्याचं नाही. सासूला वाटतं मी जसा पदर घेते तसं माझ्या सुनेनं घ्यावा, ह्या अपेक्षा आहेत बरं का, बरोबर आहे. बरं, दिवसभर स्कार्फ बांधायचं जमतो आणि पदर घ्यायला काय अडचण आहे, बरोबर आहे. सासूला वाटतं मी जसा पदर घेते तसं माझ्या सुनेनं घ्यावा, मी जसं मोठं कुंकू कपाळावर लावते तसं माझ्या सुनेनं लावावं. आता मोठं कुंकू कपाळावर लावल्या मागं काय कारण आहे? जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं, हा त्याच्या मागचा एक भाव आहे. याच्यापेक्षा काय, हा त्याच्या मागचा एक भाव आहे. पण आता धनी एवढा बारीक करून ठेवलाय, दुर्बिणीनं पाहावं लागतो धनी आहे का नाही. मग त्या धन्याचं काय खरं आहे महाराज, एवढा बारीक केल्यावर तो राज भिगवणहून येईल का नाही, शाश्वती नाही त्याची. बरं त्या धन्याचं अवघड काम झालंय, बाथरूमच्या भिंतीला धनी, कपाटाच्या आरशाला धनी, बरोबर आहे ना, मिळत नाही महाराज, त्या धन्याला इज्जतच राहिली नाही बघा. बरं काही ठिकाणी तर धनी बी मॅचिंगचा झाला आहे. तुम्हाला पुणे जवळ आहे, हे खेड्यापाड्यात नाही पण शहरात गेले ना, जशी साडी तसाच ब्लाऊज आणि जसा ब्लाऊज तशीच टिकली, मॅचिंगची टिकली. आता मॅचिंग टिकलीची बी मॅचिंग असावी, काय बाबा अवघड काम आहे. आमच्या मित्राच्या लग्नात गेलो आणि ते लग्नाची वेळ झाली. अरे म्हणलं लग्न लावून घ्या, म्हणे नवरदेवाची आजी रुसून बसली. आता म्हणलं ह्या डंगरीला काय झालं रुसायला? मला म्हणे तुम्हीच विचारा. गेलो म्हणलं काय झालं रुसायला? काय नाही म्हणे महाराज, पोरांना साडी राणी कलरची आणली आणि ब्लाऊज पीस दुसऱ्याच कलरचा आणला, मॅचिंग होईना. म्या म्हणलं आता या वयात काय करायची मॅचिंग, मला का जीव नाही काय म्हणे. ती जसं म्हणली तसं सांगतो, मला काय जीव नाही का म्हणे. म्हणलं आता ह्या वयात काय करायची मॅचिंग. एक पोराला म्हणलं जाय भाऊ आण राणी कलरचा ब्लाऊज पीस, आणला आणि माझ्याकडेच दिला. महाराज म्हणे घाला तिच्या मड्यावर, असंच म्हणतात बरं का ते रागात, घाला म्हणे तिच्या मड्यावर. मग ते मी गेलो म्हणलं हे घ्या राणी कलरचा ब्लाऊज पीस. हसली न म्हातारी. म्हणलं झालं का मॅचिंग आता? हो म्हणे महाराज, आता राणी कलरची साडी आणि राणी कलरचा ब्लाऊज पीस. म्हणलं आता पांढऱ्या केसाला शेंदूर लावती का? हा काय ते विठाला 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 विठाला. मॅचिंगच करायची तर स्वभावाची करा ना. जाईल तिथं घर आणि जाईल तिथं माणसं आपले होतील. एकदा गायला आले तर सप्ताह हातात येतो, स्वभावाची पावती आहे. कळलं माझं बोलणं? स्वभावाची पावती आहे. महाराजाला कमतरता नाही आणि गायका वादकाला कमतरता नाही महाराज, स्वभाव महत्वाचा असतो, लक्षात ठेवा. मला सांगायचं काय, आज आवडत नाही बंधनं कुणालाच नको आहेत आज. आणि तिसरं कारण, एकदा मन देवाकडे गेलं की देवाचं होऊन जातं. देव पाहावया गेलो, येताना दुसऱ्याची चप्पल घेऊन आलो, बरोबर आहे ना. तेथे देवाची होणी ठेलो, मन लालचा वली मन लागली शे गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाली, परत माघारी येत नाही किंवा घेत नाही. माझ्या प्रयत्नानं माझं मन तुझ्याकडे यायला तयार नाही देवा, मग तुझं भजन करताना माझं मन तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी कसं राहिलं पाहिजे.